अभी अपने इसी मुद्दे पे <laughs> बस जो बोल दिया, अभी
प्रकरणात हा तर तुमची बाजू घेतली
ताई, आज
वो मुद्दा छोड़ दीजिए.
असली का?
मंत्री आणि आमदार विधान भवनामध्ये उपस्थित नसल्यामुळे
आणि दुसरा ताई, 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 दुसरा ताई, दुसरा प्रश्न असा की धनंजय मुंडेंना जे आहे ते निवडणुकीच्या वेळेस वाल्मिक कराडची आठवण आलेली होती, तर त्यांना वारंवार त्यांची आठवण काय येते काय?
उस पे मैं 3 बार पत्रकार परिषद दे चुकी हूँ.
ताई, आज मंत्री आणि आमदार विधान भवनामध्ये उपस्थित नसल्यामुळे सुधीर मुनगंटीवार म्हटले आहे की या आमदारबरोबर मंत्र्यांवर बिबटे सोडण्याची गरज आहे.
काय छोड़ने की?
बिबटे, बिबटे.
जंगली जानवर, लेपर्ड,
वाघ.
जैसे जंगल में रहते शेर के जैसे.
किनके ऊपर? किनके ऊपर?
मंत्री आणि आमदार जे प्रेझेंट नाही राहत.
जो प्रेझेंट नहीं है.
आमदारांवर?
हा.
हां, ते तो आहे. माझ्यासारखे लोकांना सोडा, हे लोकांवर <laughs> बिबटे सोडण्याची गरज नाही आहे, क्योंकि बिबटा जे आहे बिचारा एक बार काट कूट के बैठ जाएगा घरमध्ये, घरीमध्ये बसणार आहे ना. पण माझ्यासारखे लोक जरी सोडले, असं ताईसारखे है ना, असं लढते आम्ही बिबटेसारखे, बिबटेसे बी खतरनाक आम्ही लढतोय, तसे आमच्यासारखे लोक जरी सोडले तर सगळे हे लोक. आणि मी तुम्हाला एक बोलते भाऊ की सगळे पत्रकारांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे महाराष्ट्राचा मुद्दा नाही आहे. आपले शेतकरी बांधव जे आहे, जे आज भुके घरामध्ये मरत आहे, आपला जे खाजगीकरण सुरू आहे, STचा झालेला आहे, आज जिल्हा परिषद शाळाचा होणार आहे, ये जो मुद्दा आहे ते मुद्दा आहे. मग आज कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाही, अरे अपन कैसे खाएंगे पिएंगे जरी हमारा शेतकरी सशक्त नहीं होगा तो? आप सोचिए. तो इसलिए ये धनंजय मुंडे धनंजय मुंडे करना बंद करिए आप लोग. आप ये जो अभी इन्होंने बोला ना बिबटे को छोड़ेंगे, बिबटे को मत छोड़ो, आम्हाला सोडा तुम्ही, आणि आम्ही सुटतोय, तुम्ही फक्त दाखवा. त्याच्यावरती आम्हाला जे तुम्हाला विचारायचं विचारा, क्योंकि ते मुद्दा आहे, ते ज्या त्यांनी सांगितले ना विचारला ते मुद्दा आहे. हे मंत्री लोक जे भ्रष्टाचार करत आहेत ते आपला मुद्दा आहे, ते धनंजय मुंडे मुद्दा नाही आहे आपला. धनंजय मुंडे फक्त एक आमदार आहे एक कॉन्स्टिट्युन्सीचा.
ताई, आपण मध्यंतरी
ताई, हैदराबाद
प्रत्येक निवडणूक आली.
भाजपावर गंभीर आरोप केले, परंतु आता मागील काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात एक अशी आपण भाजपवर आता जे आरोप केले त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपासून राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चा अशी आहे की शिवसेना शिंदे गटाचे 22 आमदार जे आहेत ते भाजपाच्या संपर्कात आहेत किंवा ते भविष्यात भाजपात प्रवेश करू शकतात.
गॅजेटनुसार
काय सांगा?
शिवसेना शिंदे गटचे ते सुरू आहे कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न. आणि मी तो अगोदरपासून मी बोलते की फक्त ED आणि CD काढून, भ्रष्टाचार काढून BJP असा प्रयत्न करत आहे. आज आहे ना BJP एक मॉल झालेली आहे, माहिती आहे का तुम्हाला? BJP एक मॉल झालेली आहे. कोणी आमदार येऊ, किती भ्रष्टाचारी असेल, पण BJPची पार्टीमध्ये येऊन त्यांची ड्रायक्लीन होते आणि त्या आमदार खासदार BJPमध्ये येऊन आपली जे दुकान आहे ते उघडू शकते. असं एक मॉल झालेला आहे. त्याच्यासाठी तो 20 आमदार तुम्ही कसे घेऊ शकता? अरे तुम्ही कसे दुसरी पार्टीचे आमदार घेऊ शकता? हे पक्ष तोडण्याच्या, आमदार खरेदी करण्याच्या कसं राजकारण सुरू आहे. तो मी एकच बोलते, आज BJP एक मॉल झालेली आहे. कोणीही भ्रष्ट मंत्री येऊन आपली दुकान उघडा आणि दुकान चालवा, BJP सोबत आहे.
या मॉलमध्ये कोणाकोणाची ड्रायक्लीन?
कोणाकोणाची नावं आहे का
कुणाकोणाची ड्रायक्लीन झालेली आहे?
ड्रायक्लीन झालेली आहे, धनंजय मुंडेची झाली आहे, अजित पवार साहेबांची झालेली आहे आणि जे कोण होते ना ते हां?
अशोक चव्हाण. अशोक चव्हाण.
अशोक चव्हाणची झालेली आहे आणि ते वो आपले कोल्हापूरचे आहे हसन मुश्रीफ, त्यांची झालेली आहे. असे खूप काही नाव आहे ज्यांची ड्रायक्लिनिंग झालेली आहे आणि त्यांचे मॉलमध्ये दुकान उघडून आता भ्रष्टाचारची दुकान पुढे पण सुरू आहे.
काही लाडकी बहीण योजनेवर सरकार जिंकून आलेले असं बोललं जाते, मात्र अद्यापही लाडकी बहिणीचे अनेक पैसे थकलेले आहेत, भविष्यात मिळू शकते आणि अनेकदा सांगतात की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही.
लाडकी बहन योजना और ये जो अपना लखपति दीदी योजना ये जब शुरू करी है, ये सिर्फ भीख है. मैं बोलती हूँ भीख पे मत आप, मैं जनता से एक ही हाथ जोड़ के अपील करती हूँ की भीकवरती तुम्ही लक्ष देऊ नका. अरे जे तुमच्या अधिकारतून तुमचा पैसा यायला पाहिजे, शेतकरी लोक सशक्त झाले पाहिजे, महिलांचे मुलाबाळांना फ्रीमध्ये शिक्षण भेटला पाहिजे. अरे फ्रीमध्ये ये लोक लखपती बहन देत आहे आणि ते अपना लेक लाडकी बहनला 1,500 रुपये महिना देत आहे, पण कोणाला देत आहे? फक्त आपल्या कार्यकर्त्यांची बायकोला, बहिणीला, ह्यांना फक्त हे योजनाचा लाभ मिळत आहे, आणखीन कोणालाही मिळत नाही. सगळं मी बघितलेलं आहे. आज जे खरंच ज्यांना गरज आहे त्यांना लोकांना लाभ मिळत नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, जळगाव जिल्ह्यात यदि बघायला गेलं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी मंत्री जे आहे त्यांच्या पत्नी देखील उमेदवार आहे आणि प्लस आमदार आहे त्यांच्या पत्नी देखील उमेदवारी करताना पाहिलं. अगदी ही साधे हो.
नगराध्यक्षसाठी? हां, नगराध्यक्षसाठी मी हेच बोलते, जोपर्यंत तुम्ही नेता बदलणार नाही तोपर्यंत तुमचे मुद्दे बदलणार नाही. आणि आमदारांची बीबी ही जरी नगर अध्यक्ष झाली तो तुम्हाला कुठे न्याय भेटणार? आणि जरी तुमच्या घरापर्यंत आले तर तुम्ही एकच विचारा की जे इतके वर्षापासून तुमचा नवरा आमदार आहे तो तुम्ही काय दिये लावले, काय झेंडे काढले आणि तुमच्या काय आहे, तुम्ही काय काम केलेले आहे लोकांच्यासाठी. आणि मी एकच बोलते, आज मी नवीन लोकांना संधी देते, हात जोडून मी कळकळीची विनंती करते आणि घरोघरी जाऊन मी मतदान मागणार आहे आमचे चांगले लोकांच्यासाठी, आमचे चांगले उमेदवारांच्यासाठी.
कार्यकर्त्यांची निवडणूक असते, मात्र आमदार आणि खासदार किंवा मंत्र्यांच्या मिसेस या ठिकाणी उपस्थित असतात.
तेच मुद्दा आहे ना भाऊ, की हे जे आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, हे जे आहे हे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तरी पण.